काय म्हणतोय की गुळाची चव ही या गाढवाला कधीच कळणार नाही. जिमन बुवाला बरेच सूर्यवाले भेटले, बरेच शक्तीवाले त्याला भेटले, परंतु तू बाय फेक फेका फेका जातो. हा, पण जसा आमच्यावर फेकशील त्याच्यावर पण फेक. हा, परंतु जिमन बुवाला माझी सवय चांगलीच माहितीये, मी वायफळ कधी गात नाही आणि ज्या काही शेरो शायरा मारतो त्याला मारणे काय तो माझा अभ्यास आहे जिमन बुवा. फक्त आज तू सेक्टिंग आणि फॅक्टिंग कर, नाही तुला टेक्टिंग की नाही बघ आज मी पण. हा, आणि म्हणून की गुळाची चव ही गाढवाला कधीच कळणार नाही आणि माझ्या कुठल्याच गाण्याची तोड अहो तुम्हाला याच्याकडून मिळणार नाही. की कावळ्याने कितीही घेतली उडान, की कावळ्याने कितीही घेतली उडान तरी त्याला घारीची सर ही येणार नाही. आणि या कुत्र्याचं शेपूट किती नळीत घाला ते वाकडं राहील पण सरळ कधी होणार नाही. विषय आहे जिमन बुवा, पहिला विषय समजवतो. जेव्हा हनुमंताला सुद्धा गर्व झाला होता आणि नवनाथांबरोबर जेव्हा युद्ध करायला गेला तेव्हा वायुदेव बघतायत आणि वायुदेव त्या युद्धामध्ये सामील होतात आणि वायुदेव जे काय करतात ते या ठिकाणी नवनाथ सांगत आहेत. बुवा मी काय सांगत नाही, नवनाथ सांगत आहेत. बघा कसं घेतला विषय. मी तर आज बुवाला लालच करणार आहे, किती लाल व्हायचं ते जिमन बुवाच्या हातात आहे, बरोबर की नाही? हा, तर विषय कसा घेतोय बघा. हा, आता एकदम परफेक्ट आलाय. मी घेतोय व मी ऐकतोय, मला काही इथं जायचं आहे. हा, आणि म्हणून माझ्या नादाला लागलास जर, असा त्याने खूप वेळा प्रयत्न केलाय, पण नंतर बाबाला मी काय द्यायचं तो दिलाय. आणि म्हणून काय म्हणतोय मच्छिंद्रनाथ, काय म्हणतोय चिमण बुवा, माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. ओ चिमण बुवा, अरे माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. एकदा विचार बापाला खर. आता म्हणतील माझा बाप काढला, परंतु ते वाचनामध्ये तसा विषय आहे. काय म्हणतोय, माझ्या नादाला लागलास जर चिमण बुवा असा पडशील तोंडावर. अरे एकदा विचार बापाला खर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता. ओ बुवा, अरे तुझा तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. तुझा ना रे बाबा तिकडं, हा तिकडे वायुदेव मच्छिंद्रनाथाला माफी मागतात, ते शरण जातात, तेव्हा त्या हनुमंताचा जीव वाचतो. आणि म्हणून त्या ठिकाणी काय म्हणतोय, माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. एकदा विचार बापाला खरा. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. झालेला गर्व वायुपुत्र हनुमंतास, आव्हान देऊन बघतोय नवनाथास. हा होणार होता त्याचा रास तो क्षमतास, तेवढ्यात आले वायू देव ते पायास.
असं घडलं बुवा हे सार, माझ्या बापाला वाईट फार. असं घडलं बुवा हे सार, माझ्या बापाला वाईट फार. माझ्या त्याला ध्यानात धर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. माझ्या नादाला लागला सुंदर, बुवा पडशील तोंडावर. माझ्या नादाला लागला सुंदर, बुवा पडशील तोंडावर. एकदा विचार बाबाला कर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत.